निसर्ग संपन्न अशा Pune जिल्ह्यातील Velha तालुक्यातच छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधलेला तोरणा किल्ला आणि स्वराज्याची पहिली राजधानी असलेला राजगड किल्ला येतात. अशा या Velha तालुक्यातील मुख्य समस्या आहे ती गुंजवणी धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाची. प्रकल्पग्रस्तांना आजही हक्कासाठी सरकार दरबारी हेलपाटे मारावे लागतात, तर जागा मिळाली नाही म्हणून काहींना पत्र्याच्या शेडमध्ये नाईलाजानं संसार मांडावा लागलाय. शिवाय वाड्या वस्ती मूलभूत सुविधांपासून वंचित आहेतच. एकंदरीत पर्यटनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असे तोरणा आणि राजगड किल्ले असूनही या तालुक्याचा फारसा विकास झालेला नाही. सर्वात गंभीर बाब म्हणजे निसर्गसंपन्न अशा Velha तालुक्यात सर्वात मोठी आर्थिक उलाढाल होते ती जमीन खरेदी विक्रीची.
ह्या तालुक्यामध्ये म्हटलं तर आता बऱ्यापैकी जमिनी ह्या पार्टीवाल्यांच्या घशात गेलेल्या आहेत, पण आता Velha पॅटर्न येण्याचीही शक्यता आहे, कारण का असं हे चित्र आता दिसू लागलेलं आहे ह्या तालुक्याचं तरी. कारण का ह्या तालुक्यामध्ये या तरुण वर्ग हा पूर्ण म्हणजे पूर्ण हे बेरोजगार म्हणला तरी काय हरकत नाही.
याबाबत Velha तालुका पंचायत समितीच्या सभापतींना विचारलं असता विकास कामांसाठी निधी दिला जात नसल्याचं त्यांनी सांगितलं. Velha तालुक्यातील नैसर्गिक संपत्ती आणि ऐतिहासिक वारसा जपण्याची आवश्यकता आहे, म्हणून मायबाप सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. निलेश खरमरेसह bureau report, Zee Media, Velha, Pune.